गणपती बाप्पा मोरया. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सध्या आता श्रावण महिना चालू झालेला आहे, तर आता उपवासाचे दिवस आहेत, तर आपल्याला नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण वेगळा पदार्थ बघणार आहोत. तर इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर राजगिरा पीठ घेतलेलं आहे. इथे चवीनुसार मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर इथे मी उकडलेला बटाटा छान किसून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ मिरची टाकून त्यामध्ये आपल्याला राजगिरा पीठ लागेल तसं छान मळून घ्यायचे ते. हे बघा, अशा पद्धतीने छान गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे पॅटीस बनवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने पॅटीस बनवून घेतलेला आहे. आपण तोपर्यंत तेल तापायला ठेवूया. तेल तापेपर्यंत आपल्याला हे पॅटीस बनवले आहेत. आपण राजगिरा पीठमध्ये जरा थोडंसं घोळून घेतले की छान क्रिस्पी होतात. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने ते राजगिरा पीठ लावून घ्यायचे. छान त्याला टेक्स्चर पण खूप छान येतं आणि क्रिस्पी बनतात. तुमच्याकडे राजगिरा पीठ नसेल तर तुम्ही साबुदाणा पीठही वापरू शकता. माझ्याकडे राजगिरा पीठ होतं तर ते मी वापरलं. चला तर आपण आता पॅटीस तळून घेऊया. हे तळताना आपल्याला शक्यतो मिडियम गॅसवरती तळायचे, म्हणजे आतून पण छान क्रिस्पी होतात. आपल्याला तेच तेच खिचडी वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर असं जरा वेगळे काही पदार्थ असले तर खायला छान वाटतं. हे बघ, अशा पद्धतीने छान ब्राऊन कलर आलेला आहे. आपण आता ते पलटी करून घेऊया. पॅटीस छान क्रिस्पी झालेले आहेत, ते आता काढून घेऊया. खूप छान कलर आलेला आहे. हे बघ, अशा पद्धतीने सुंदर असे पॅटीस बनवून झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हीही बनवून घ्या. हे तुम्ही दह्याबरोबर किंवा असेही खूप छान लागतात. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या रेसिपीज आवडत असेल तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तसेच नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.